ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहुकेतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनेलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले चॅनल आपण जर सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, इतर लोकांपर्यंत पोहोचवा. आपण प्रत्येक आठवड्यात येणाऱ्या व्रतवैकल्य किंवा सणाबद्दल माहिती देत असतो, नवीन नवीन माहिती देत असतो. त्याचप्रमाणे कुठले व्रतवैकल्य केले असता आपल्याला काय फळ मिळतं हेही आपल्याला आपल्या राशीनुसार करता येतं. आपल्या राशीनुसार कुठल्याही उपासना आपल्याला करता येतात, म्हणून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण शेअर करा. आपण हे आजचे राशी भविष्य आहे 2 सप्टेंबर ते 8 सप्टेंबर 2024 असे राशी भविष्य असणार आहे. तर चला पाहूया साप्ताहिक राशी भविष्य. 2 सप्टेंबर ते 8 सप्टेंबर 2024 साप्ताहिक राशी भविष्य मेष राशी. या सप्ताहात आपल्याला थोडा मानसिक त्रास जास्त होऊ शकतो. मनाविरुद्ध किंवा मनात नसतानाही काही गोष्टी आपल्याला सतत कराव्या लागणार आहेत कोणाचे तरी मन राखण्यासाठी, तर आपल्याला त्या कराव्या लागतील आपल्या मनात. त्यामुळे कदाचित नकारात्मक भावना सुद्धा येऊ शकतं, निराशा सुद्धा आपल्याला होऊ शकतं आणि कदाचित आपल्याला सतत तेच तेच करावं लागणं किंवा आपल्या मनासारखं न करता येणं याच्यासाठी आपल्याला थोडंसं हताश झाल्यासारखं सुद्धा या सप्ताहात वाटू शकते. परंतु सध्या आपण संयम ठेवणे हेच आपल्या हाती आहे. कुठल्याही गोष्टीत अरेरावीपणा, टंटा, वादविवाद, हटवादीपणा करणे आपल्याला थोडेसे नुकसान होऊ शकते. जरी आपल्या मनाविरुद्ध गोष्टी घडत असतील तरी सुद्धा आपल्याला ते कराव्याच लागतील, कारण अशामुळे काय होणार आहे, थोडे वाद चिघळू शकतात. कारण ह्या प्रकरणामध्ये आधी आपल्याकडनं झालेल्या चुका किंवा आपण चुकीचं वागलो होतं त्याच गोष्टीला अनुसरून किंवा त्याच गोष्टी पुन्हा पुन्हा धरून घेऊन त्या व्यक्ती, समोरील व्यक्ती वाद करण्याची शक्यता आणि आपल्याला पुन्हा हीन भावना दाखवण्याचा प्रयत्न करते, बाबा तुझ्याकडनं हे होत नव्हतं किंवा तू आधी हे केलं नव्हतं, म्हणजे आधी झालेल्या चुकांचंच पुन्हा पुन्हा वर्तन करत राहतील. त्यामुळे सध्या ज्या काही गोष्टी घडत असतील, घडवून घेत असतील एक समोरील व्यक्ती मुद्दामून आपल्या मनात नसताना, तरी सुद्धा आपल्याला थोडं शांत राहून घेऊन ही सध्याची परिस्थिती सांभाळणं खूप गरजेचं आहे, अन्यथा वाद चिघळू शकतात आणि त्यातून आपलेच परत मोठे नुकसान होऊ शकते. त्यामुळे हा सप्ताह आणि पुढील काळ संयमाने घालवा. पुढे आपल्याला सुवर्ण संधी लाभणारच आहे, त्यात काही शंका नाही. आणि ज्यावेळी ती संधी आपल्याला लाभेल, ज्यावेळी ती आपल्याला संधी मिळेल, त्यावेळी आपण त्याचा वचपा किंवा समोरच्याला काय दाखवायचं आहे, काय सांगायचं आहे, काय सिद्ध करायचं ते आपण करू शकता. परंतु आता सध्याचा काळ योग्य नसल्या कारणाने, कारण आपलेच हात दगडाखाली आहेत, त्यामुळे आपल्याला काहीही करता येणार नाही आपण किती वादविवाद करण्याचा प्रयत्न केला तरी. म्हणून सध्या शांतपणे ज्या काही स्थिती घडताय, ज्या काही परिस्थिती घडतायत त्या शांतपणे बघणे, बघत राहणे हेच आपल्यासाठी हिताचे असेल. वाद करायला जाऊ नका. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा आहेत 4 आणि 6 शुभ अंक असणारा 1 आणि रंग असणारा आहे सुवर्ण. आता उपासना आपल्याला काय करायची आहे, जर आपल्याला जमत असेल तर उपासना आपल्याला काय करायची आहे, आपल्याला मुद्दाम करायचं आहे चतुर्थी जी आहे भाद्रपद शुक्ल पक्ष चतुर्थी 7 तारखेला, त्या दिवशी आपल्याला जमेल तितका जास्तीत जास्त कमीत कमी 2100 तरी सुमुखाय नमः गणपती समोर बसून, कुठल्याही सार्वजनिक गणपती किंवा आपल्या घरात गणपती असेल तर त्या गणपती समोर किंवा इतर कोणाच्या घरी गणपतीची स्थापना झाली असेल तिथे किंवा गणपतीच्या मंदिरात गेला तरी चालेल, पण नक्की आपण त्या दिवशी 7 तारखेलाच करणं, सूर्यास्तापर्यंत करणं हे खूप गरजेचं आहे. संध्या म्हणजे चंद्रोदय व्हायच्या आधी, म्हणजे चंद्र दर्शन निश्चित सांगितलंय त्या काळात केलं तर अतिउत्तम. त्या काळामध्ये आपण घरी किंवा देवळात कुठेही बसून गणपतीच्या समोर सुमुखाय नमः असा 2100 वेळा जप करायचा आहे. आणि जमत असेल तर गव्हाचे तळलेले मोदक गुळ वापरलेले हे अर्पण करायचे 21. नक्की काही आता सध्या असलेल्या अडचणी किंवा वर्षभर पूर्ण महागणपतीची आपल्यावर कृपादृष्टी राहावी यासाठी आपल्याला करण्याची रेमेडीज आहे, आपण नक्कीच करा, याचा आपल्याला लाभ होईल. मित्रांनो, या सप्ताहात जी आपल्याला गणपती संबंधित विशेषतः गणेश चतुर्थी संबंधित आपल्याला जी काय उपाययोजना सांगितली नक्की करा. गेल्या वर्षी मी खूप लोकांना सांगितलेलं, खूप लोकांना चांगला रिझल्ट त्याचा आलेला आहे. काही मनातला एखादा हेतू, मनातली एखादी इच्छा जी पूर्ण होत नाहीये ते पुढच्या गणपतीपर्यंत तरी नक्की होतील. पण हे करत असताना आपण ते जास्त प्रमाणात जर ते वाढवून केलंच, म्हणजे आता मी 2100 जप सांगितलं किंवा 1100 जो काय तुमच्या राशीप्रमाणे मी तुम्हाला जप सांगत आहे त्या जपात तुम्ही 5 पट किंवा 4 पट जास्त करून तो जप केले असता आणि वेगळी काहीतरी आणि अनुष्ठान गणपतीला प्रसन्न करण्यासाठी अथर्व शीर्षाची आवर्तनं किंवा प्रणम्यम शीर्षा देव किंवा नुसतं वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभे हा मंत्र म्हटला तरी चालेल. जी काय उपासना ती दुपटीने करा, नक्की त्याचा आपल्याला फायदा होईल. अजूनपर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. इतर ग्रुपवरती लिंक येण्याची वाट पाहू नका मित्रांनो. त्याचबरोबर हे आपल्याला पटल्यानंतर इतर राशीचे जे कोण लोक आहेत त्यांच्यापर्यंत नक्की हा आपण व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांच्या आयुष्यात असणाऱ्या अडचणी सुद्धा दूर होतील आणि गणपतीची उपासना केलेल्याच्या कृपाप्रसादाचे पात्र आपण सुद्धा होईल. चला आता पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.